महाराष्ट्रातील प्रख्यात नाटककार, आंबेडकरी विचारवंत व समीक्षक माजी प्राचार्य दत्ता भगत हे ऐंशीव्या वर्षात पदार्पण करत असून महाराष्ट्रातील त्यांच्या असंख्य साहित्यप्रेमी वाचक व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यात येत आहे. नाटककार आणि वक्ते असणाऱ्या दत्ता भगत यांनी वाटा पळवाटा सारखी असंख्य नाटके लिहिली असून वयाच्या ऐंशीव्या वर्षी देखील ते लेखनात व्यग्र असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र लेखनाचे त्यांचे कार्य सुरू आहे.
मला असं वाटतं की आपण न थकता आजच्याही काळामध्ये बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते नव्या पिढीपर्यंत पोचवलं पाहिजे. फार पूर्वग्रह लोकांचे आहेत, ते पूर्वग्रह दूर करणं ही आपली, माझ्या पिढीची नैतिक जबाबदारी.
आज आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय प्राध्यापक दत्ता भगत सर, जे महाराष्ट्रातील प्रख्यात नाटककार आहेत, समीक्षक आहेत, आंबेडकरी विचारवंत आहेत आणि आंबेडकरी चळवळीला वेळोवेळी त्यांनी आपल्या लेखनातून आणि वाणीतून मार्गदर्शन केलेलं आहे. अलीकडे त्यांचा जो समता संग्रामाचा महानायक महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा बृहत ग्रंथ प्रकाशित झाला, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र वेगळ्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपल्याला ते फार उपयुक्त आहे. आणि आता सध्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर एक चरित्र ग्रंथ लिहित आहेत, त्याचं कामसुद्धा चालू आहे आणि मला खात्री आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा चरित्र ग्रंथ आंबेडकरी चळवळीसाठी, नव्या आपल्या वाटचालीसाठी अत्यंत मार्गदर्शक ठरेल. आदरणीय दत्ता भगत सर ऐंशीव्या वर्षामध्ये आज पदार्पण करीत आहेत. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी मी मंगल कामना व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.